नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत साडणीला मिळवण्यासाठी साडूने ठेचले साडूचे गुप्तांग. ही घटना मध्य प्रदेश राज्यातील दातिया येथील इंद्रगड या गावामध्ये केशव जाटव हा राहतो. त्याचा विवाह लक्ष्मी हिच्यासोबत झाला होता. केशवचा संसार अगदी सुखात चालला होता. त्याला सुंदर बायको मिळाल्याने केशव हा आनंदात होता, तर तिलाही केशवसारखा पती मिळाल्याने तीही खुशीत होती. दोघेही एकमेकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचे दिवस सुखात जात होते. या दाम्पत्याला 3 अपत्य झाली. 2 मुली व 1 मुलगा अशी 3 अपत्ये त्यांना होती. संसाराचा व्याप वाढला होता तसा त्याचा खर्चही वाढला होता. या सगळ्याचा ताण केशव आणि लक्ष्मीवर आला होता. केशव हा दिवसभर काम करायला जात होता. जास्तीत जास्त कमाईसाठी जास्त काम केल्याशिवाय त्याच्यासमोर पर्याय नव्हता. तर लक्ष्मी ही घरकाम, मुलांचे पालनपोषण यामध्ये फार गुंतून गेली होती. परिणामी शरीर सुखापासून दोघेही वंचित राहू लागले होते. मुले मोठी होत होती तसे केशवचे काम वाढत गेले होते, कारण वाढलेला खर्च भागवण्यासाठी त्याला जास्त पैशाची गरज होती. तर दुसरीकडे लक्ष्मीला रिकामा वेळ मिळू लागला होता. हळूहळू तिच्या मनातील कामवासनाही वाढू लागली होती. ती काही फार मोठी नव्हती. वयाच्या 35शीतच तिला पतीपासून शरीरसुख मिळणे कमी झाले होते. 3 मुलाची आई असलेली लक्ष्मी अंगाने चांगलीच भरली होती. कोणाच्याही नजरेत भरेल असे तिचे रूप होते. तिच्या देहाची मांसलता आणि नितंबाचा घेर कोणालाही उत्तेजित करणारा होता. काही जणांच्या नजरा तिच्या देहावरून फिरत होत्या. काही जण तर तिच्यावर फिदा झाले होते. तिच्याशी बोलण्यासाठी धडपडत होते. यामध्ये होता तिचा मेहुणा कमलेश. हा कमलेश तिच्या लहान बहिणीचा नवरा होता. या नात्याआडून तो तिच्याशी दीदी दीदी असे म्हणत तिच्याशी सलगी करत होता. त्याच्या संसारातही वाढ होत होती. त्याची पत्नी लहान मुलांना सांभाळण्यात व्यस्त राहत होती. त्यामुळे त्याचीही शारीरिक भूक भागत नव्हती. त्यामुळे त्याची नजर आपली मेहुणी लक्ष्मीवर पडली. साली आधी घरवाली असे म्हणत तो तिच्यावर जाळे टाकू लागला होता. त्याच्या तिच्या घरी चकरा वाढल्या होत्या. काही ना काही कारण सांगून तो तिच्याकडे येत होता. लहान मेहुणा असल्याने ती त्याचे आदरातिथ्य करत होती. त्याला चहापाणी करत होती. पण त्याचे येणे जाणे प्रमाणापेक्षा जास्त झाल्याचे तिच्या लक्षात आले.
तशी तिच्या मनात शंका आली. सुरुवातीला तिला ते खटकले. पण त्याच्या नजरेतील कामुक भावना पाहून ती पाघळली. तीही त्याच्याशी जास्तच आपुलकीने बोलू लागली. त्या दोघांतील घसट वाढत गेली. तिच्याकडूनही प्रतिसाद मिळतो म्हटल्यावर त्याची भीड मोडली. आता तो तिची जास्तच मस्करी करू लागला. कधीकधी तो तिच्या अंगाला स्पर्श करू लागला. दोघांच्याही मनात एकच भावना असल्याने त्यांच्यातील इशारेबाजी सुरू झाली. तिने विचारले, नेहमी इकडे येता काय? काय काम असते इकडे? तर तो म्हणाला, काम असते म्हणूनच तर येतो इकडे. खरंच सांगतोय तुला, तू मला खूप आवडतेस. तुझे लग्न झाले नसते तर मी तुझ्याशीच लग्न केले असते, असे तो तिच्याकडे बघत म्हणाला. त्यावर तीही लाजली व तोंडातल्या तोंडात पुटपुटली. त्यावर तो म्हणाला, माझे काही चुकले असेल तर मला माफ कर. मला वाटलं तू मला पसंत करशील, असे म्हणत तो बाजूला सरकू लागला. तसा लक्ष्मीने त्याचा हात धरला. त्यावर कमलेश तो तिथे थांबला व त्याने तिच्याकडे पाहिले तर तिच्या नजरेत त्याला प्रेम दिसले. तशी त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. तिनेही त्याला आपल्या मिठीत आवळले. मेहुणा मेहुणी एकमेकांच्या बाहुपाशात विसावले. चुंबनाची देवाणघेवाण झाल्यावर त्यांची उत्तेजना वाढली. कामवासनेने व्याकुळ झालेल्या त्या दोन देहांना कशाचेही भान राहिले नाही. भर दिवसा तिने आपल्या घरात आपल्या मेहुण्याला बेडवर नेले. क्षणभरातच ते विवस्त्र होऊन एकमेकांच्या शरीराचा स्वाद चाखू लागले. दोघेही अधाशासारखे एकमेकांना वरबडू लागले. एकमेकाला चोळू लागले व काही क्षणातच ते एकरूप झाले. त्यांच्या संभोगाला उधाण आले. शरीरसुखाचा भरभरून आनंद लुटू लागले. दोघेही शरीरसुखापासून वंचित असल्याने वेळ मिळेल तितके शरीरसुख त्यांना हवे हवे होते. कामतृप्तीच्या परमोच्च बिंदूवर पोहोचून ते शांत झाले. शरीरसुखाचा एक वेगळाच आनंद त्या दोघांनी लुटला होता. आपल्या पतीचा विश्वासघात करून बहिणीच्या पतीला मिठीत घेणाऱ्या लक्ष्मीनेही आपल्या बहिणीचा घात केला होता. कमलेशला भरभरून सुख देणारी बाई हवी होती. त्यामुळे तो वेळ काढून तिच्याकडे येत होता व तिच्यासोबत शरीरसुखाचा आनंद लुटत होता. कमलेशचे हे नेहमी घरी येणे तिच्या सासरच्यांना खटकत होते. पण तो तिचा नातेवाईक असल्याने त्यांना काहीच बोलता येत नव्हते. हीच गोष्ट तिचा नवरा केशवच्या कानावरही गेली होती. आपला साडू आपण घरी नसताना घरी येतो आणि आपल्या बायकोसोबत गप्पा मारत बसतो, हेही त्याला आवडत नव्हते. त्यावरून तो आपल्या बायकोशी वाद घालू लागला होता.
तेव्हा त्याची बायको त्याच्यावर रागावून त्याला बोलत असे की, कोणावरही संशय घेता का? माझ्या बहिणीचा नवरा आहे हे तुम्हाला कळत नाही का? त्यामुळे केशवला गप्प राहण्याशिवाय कोणताच पर्याय नव्हता. पण त्याच्या मनातील संशय काही कमी झाला नव्हता. तो तिच्यावर चिडूनच होता. तो दारू पिला की तिच्याशी भांडण करायचा, तिला शिवीगाळ करायचा. त्याच्या या संशयाने ती हैराण झाली होती. तिच्यावर भरभरून प्रेम करणारा कमलेश हा तिला हवाहवासा वाटत होता. त्याच्याशी लग्न झाले तर आपण सुखात राहू असे तिला नेहमी वाटत होते. तोही तिला नेहमी म्हणायचा की मी तुझ्याशी लग्न केले असते असे म्हणून तो मनसोक्त भोगत होता. त्यामुळे ती त्याला एकदा म्हणालीच की तुम्ही खरोखरच माझ्याशी लग्न करणार का? तेव्हा तो म्हणाला, म्हणजे काय? अगं तुझ्यासारखी बायको मिळायला नशीब लागते, पण आता ते कसं करणार सांग बरं. त्यावर ती म्हणाली, अगं तुला नवरा आहे, मला बायको आहे, मुले आहे, आता कसे लग्न करता येईल? लग्न नाही करता येत तर मग आपल्याला भेटता येणार नाही असे लक्ष्मी त्याला रागाने म्हणाली. कारण माझा नवरा मला त्रास देऊ लागला आहे, मला तुला माझ्या घरी येणे बंद करावे लागेल. त्यावर तो तिला म्हणाला, अगं असे बोलू नको, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तो असे बोलला असला तरी त्याच्या मनामध्ये वेगळाच विचार सुरू होता. त्यालाही काही लक्ष्मीशी लग्न करायचे नव्हते. त्याला फक्त तिच्याशी शरीरसंबंध करायचे होते. ती लग्नाचा विषय काढेल असे त्याला वाटले नव्हते. त्यामुळे तो तिला भोगत होता. पण आता सगळेच बदलले होते. ती लग्न करण्याचा त्याच्याशी तगादा लावत होती. एकतर माझ्याशी लग्न कर, नाहीतर माझ्याकडे येणं बंद कर, असे तिने त्याला स्पष्टपणे सांगितले. त्यामुळे कमलेशला काय करावे हे सुचेना. त्याला काही तिचा नाद सोडवत नव्हता. अखेरीस तो कामवासनेला शरण गेला. त्याने तिला विचारले, तुझ्या नवऱ्याचे काय करायचे? तो तुला का सोडेल? त्यावर ती म्हणाली, तो मला नको आहे. तुम्ही काहीही करा, त्याचा काटा वाटेतून दूर करा व मला तुमची बायको करून घरी घेऊन जा. कमलेश व लक्ष्मी यांनी एक प्लॅन तयार केला. केशवचा काटा तर काढायचा, पण त्यामध्ये आपले नाव कोठेही येणार नाही याची खबरदारी त्यांनी घेतली व या कटामध्ये कमलेशचा मामे भाऊ रवी यालाही सामील करून घेतले.
11 जुलै 2024 रोजी कोटगाव येथील केशव यांच्या मेहुण्याच्या मुलाचे लग्न होते. आता भावाच्या मुलाचे लग्न म्हटल्यावर लक्ष्मी मुलांना घेऊन आधीच माहेरी निघून गेली होती. तसेच तिची लहान बहीणही मुलांना घेऊन आली होती. त्या दोघी बहिणी माहेरी भावाच्या भाच्याच्या लग्नाच्या तयारी करत होत्या. तर त्यांचे पती केशव आणि कमलेश हे दोघेही लग्नाच्या दिवशीच येणार होते. हीच संधी साधण्याचे कमलेश आणि लक्ष्मीने ठरवले होते. कमलेश हा लग्नाला येताना केशवच्या घरी गेला व तेथे त्याने केशवला आपल्या सोबत घेतले. दोघेही साडू मेव्हण्याच्या मुलाच्या लग्नासाठी निघाले. वाटेत जाता जाता कमलेशने त्याचा मामभाऊ रवी यालाही सोबत घेतले. लग्नमंडपात केशव, कमलेश आणि रवी हे तिघेजण पोहोचले. लग्न सोहळा रंगात आला होता. सगळे आपापल्या नादात होते. केशव, कमलेश हे दोघे साडूही लगबगीत होते. कमलेश हा केशवला म्हणाला, चला आपण दारू पिऊन येऊ. दारूचे नाव काढताच केशवही तयार झाला. कमलेश हा केशवला घेऊन लग्नमंडपातून बाहेर पडला. बाहेर रवी मोटरसायकल घेऊनच तयार होता. ते तिघेजण मंडपातून बाहेर पडले आणि वाईन शॉपकडे गेले. तेथे त्यांनी दारूच्या बाटल्या खरेदी केल्या. तेथून दारू पिण्यासाठी ते जागा शोधत फिरत होते. त्या दरम्यान कालव्याच्या एका निर्जन ठिकाणी त्यांना जागा सापडली. त्या ठिकाणी कोणी येणार नाही याची खात्री असल्याने त्यांनी दारूच्या बाटल्या काढल्या. ते तिघेही जण दारू पिण्यात रंगून गेले. हीच संधी साधत कमलेशने त्याच्या दारूमध्ये विष मिसळवले व तो ग्लास केशवने पिला आणि काही वेळातच केशव हा तडफडू लागला. तसेच कमलेशने आणि रवीने त्याला दाबून धरले. कमलेशने त्याचा जोराने गळा आवळला व काही वेळातच केशव हा थंडगार पडला. त्याचा गळा दाबल्याने त्याचा मृत्यू झाला होता. कमलेशच्या मनात केशवबद्दल राग होता म्हणून त्याने केशवच्या गुप्तांगावर जोरजोरात वार केले व त्याचे गुप्तांग ठेचून काढले. त्यानंतर रवी व कमलेश या दोघांनी केशवचा मृतदेह ओढत नेऊन कालव्याजवळ फेकून दिला व तेथून ते काहीच झाले नसल्याच्या आविर्भावात मंडपात परत आले व लग्नमंडपात इकडे तिकडे फिरत होते. पाहुण्यांनी नंतर केशवचा शोध घेतला, परंतु तो काही सापडत नव्हता. तो घरी गेला असेल असे म्हणत लक्ष्मी आपल्या मुलाबाळासह घरी परतली. तो घरीही नव्हता. कोठेतरी दारू पिण्यास गेला असेल म्हणून तिने त्याची शोधाशोध सुरू केली. केशव लग्नाला आला आणि लग्नमंडपातून कुठेतरी निघून गेला असे तिने आपल्या सासरच्यांना सांगितले.
12 जुलै 2024 रोजी पहाटेच्या वेळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांना कालव्याच्या कडेला एक मृतदेह दिसला. त्यांनी या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले व त्या ठिकाणी विषाने भरलेली एक बाटलीही सापडली. पोलिसांनी त्याच्या कपड्याची झडती घेतली असता त्याच्या खिशात आधार कार्ड सापडले. आधार कार्डवरच्या आधारे पोलिसांनी त्याच्या घरी कळवले. त्याच्या घरी माहिती मिळताच त्याची बायको लक्ष्मी व मुले यांचा आक्रोश पाहून गावातील लोक हळहळ व्यक्त करू लागले. त्या दरम्यान पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा पोलिसांकडे आला होता. त्यामध्ये केशवचा आधी गळा दाबून खून करण्यात आला आणि नंतर त्याचे गुप्तांग ठेचले असे अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आले होते. हा खून अत्यंत नियोजनबद्ध आणि क्रूरपणे केल्याचे पोलिसांच्या लक्षात आले होते. पोलिसांनी जबाब घेण्यास सुरुवात केली असता त्याची बायको लक्ष्मीने सांगितले की केशव लग्नाला आला होता, पण तेथून कोठे गेला हे माहीत नाही. कदाचित त्याने दारूच्या नशेत विष घेऊन आत्महत्या केली असावी, असे तिने पोलिसांना सांगितले. त्याच दरम्यान केशवचा भाऊ कालीचरण याने पोलिसात सांगितले की माझी भावजाई लक्ष्मीचे कमलेशशी प्रेमसंबंध असल्याचा संशय त्याने पोलिसांसमोर व्यक्त केला. त्या दोघांनीच माझ्या भावाचा खून केला असावा असे त्याने पोलिसांना सांगितले. एकीकडे खून झालेला असूनही त्याची बायको आत्महत्या केल्याचे सांगत होते, तर दुसरीकडे त्याचा भाऊ तिच्यावरच संशय घेत होता. त्यामुळे पोलिसांनी तांत्रिक तपास सुरू केला. लक्ष्मीच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स तपासणी करण्यात आली तेव्हा तिचे सर्वाधिक कॉल तिचा मेहुणा कमलेश याला केल्याचे दिसून आले. तसेच घटनेच्या रात्रीही ती कमलेशसोबतच जास्त काळ बोलल्याचे तपासामध्ये आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी कमलेशचे कॉल डिटेल्स आणि लोकेशन ट्रेस केले तेव्हा पोलिसांच्या हाती पहिला धागा सापडला. घटनास्थळी पोलिसांना कमलेशच्या मोबाईलचे लोकेशन सापडले. याचा अर्थ घटना घडली तेव्हा कमलेश हा तेथेच होता. हाच धागा पकडून पोलिसांनी लक्ष्मी व कमलेश यांना ताब्यात घेतले व त्या दोघांकडे कसून चौकशी केली असता त्या दोघांनीही खुनाची कबुली दिली. कमलेशने सारा घटनाक्रम पोलिसांसमोर उघड केला. तसेच त्याला मदत करणारा रवी याचे नावही त्याने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी रवी यालाही ताब्यात घेतले असून त्या तिघांनाही अटक केली असून त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आले.
पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.